हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे।
ही धमकी पाकिस्तानला होती की टर्कीला होती की अमेरिकेला होती? आपल्याला काय वाटतं?
आबा, तुम्ही जो प्रश्न विचारला तो बिलकुल बरोबर आहे की नेमका हा मेसेज कोणासाठी, की हे युद्ध आमचं पाकिस्तान विरुद्ध नाही, हे युद्ध दहशतवादाविरुद्ध आहे. आणि जर दहशतवादाविरुद्ध युद्ध असेल तर मग त्याच्याशी संबंधित हे चार पाच सहा अतिरेकी, शंभर अतिरेकी यांचा तर खात्मा होणारच होणार, त्याच्याशी संबंधित जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते तो उद्ध्वस्त होणारच होणार. पण हा इतका छोटा किंवा सिंपल मामला त्या ठिकाणी नाहीये. याच्या दोनच आठवड्यामध्ये आपल्या समोर आलं की त्या जिहादी मानसिकतेमधला एक सर्वात महत्वाचा प्लेअर म्हणजे तुर्की आहे. त्यानं उघड उघड पाकिस्तानला पाठिंबा दिला आणि not only पाकिस्तानला पाठिंबा दिला, जहाजं पाठवली, एअरक्राफ्ट त्या ठिकाणी पाठवली, शस्त्रास्त्रांनी भरलेली अशा प्रकारची ही जहाजं पाकिस्तानच्या सागरामध्ये त्या ठिकाणी आली, पाकिस्तानच्या भूमीवर उतरली आणि पाकिस्तानला ड्रोन्सच्या माध्यमातून, काही शस्त्रास्त्रांच्या माध्यमातून मदत केली. बरं,
बरोबर. मग अमेरिकेने सुद्धा पाकिस्तानच्या विरोधामध्ये भूमिका घेतली नाही आणि भले त्यांनी त्याचं सैन्य दिलं नसेल, परंतु आय एम एफच्या माध्यमातून त्यांना फंडिंगची व्यवस्था केली आणि म्हणून मग मोदींचा हा इशारा अमेरिकेला सुद्धा होता का?
माझ्या मते अप्रत्यक्षरित्या जो आहे अमेरिका त्याचबरोबर अशा तत्वांना सुद्धा हा इनडिरेक्टली इशारा आहे. पण अमेरिका हा विश्वास ठेवण्याच्या लायकीचा देश नाही. इतिहासा बाजूला जो आहे आम्ही भारताचा मित्र आहे असं त्या ठिकाणी म्हणतो आणि याच अमेरिकेनं पाकिस्तानला भारताची जी आक्रमक रणनीती होती तिथून कुठेतरी जे आहे बाहेर काढण्यासाठी अप्रत्यक्षरित्या मदत केली की काय, सीज फायर सो कॉल्ड घडवून आणण्यासाठी मदत केली की काय, असं समजायला जो आहे पूर्ण त्या ठिकाणी स्कोप आहे.
एक एक महत्वाचा मुद्दा सर, की आपण आता मोदीजींच्या एक एक स्टेटमेंटचं आपण डिकोडिंग करतो आहे. मोदींनी स्पष्टपणे सांगितलं की न्यूक्लिअर वेपनच्या ब्लॅकमेलिंगच्या आडून कुठल्याही प्रकारचा दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही. म्हणजेच न्यूक्लिअर वेपनच्या धमकीला सुद्धा मोदींनी भीक घातली नाही. याच्या मागे काय राज असेल?
हे अत्यंत
कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा. न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा.
मोदींना हा जो कॉन्फिडन्स आला, ज्या प्रकारे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग चालणार नाही, काय कारण आहे? न्यूक्लिअर बोगी आहे. तुम्ही फक्त जी धमकी देताय ना की आम्ही न्यूक्लिअर वेपन्स त्या ठिकाणी वापरू, आम्ही जे आहे दोन हजार पंचवीस मध्ये तुमची ही न्यूक्लिअर बोगी मोडून काढली, त्याच्या मागे माझ्या मते ही सगळी बॅकग्राऊंड होती.
याच्या मागे अजून एक कारण आहे का हे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की सध्या जी चर्चा चालू आहे की किराणा हिल्सच्या तिथे आपण आपल्या वेपन्सने, आपल्या सॉरी मिसाईल्सने तिथे डॅमेज केलंय आणि पाकिस्तान असं म्हणतोय की तिथे आता जे आहे तर रेडिएशन लिकेज सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी ते रेडिएशन थांबवण्याकरता तिथे उपाययोजना सुरू आहे. तिथपर्यंत आपलं हे पोहोचलं असेल का आणि त्यामुळे देखील मोदींना तेवढा आत्मविश्वास आला असेल?
ठिकाणी येत आहे की न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटीची पाकिस्तानची मीटिंग होणं, बरं, त्यानंतर जे आहे अमेरिकेची एक टीम तिथे जाणं की रेडिएशन लीक झाली आहे की नाही. मामला वहीं पे खत्म नहीं होता है. एक विमान, ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट हे इजिप्तमधून नाईलचं जे खोर आहे, ज्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये बोरॉन आहे, ते बोरॉन घेऊन चायनाला जातं. चायनावरून जे आहे ते पाकिस्तानमध्ये येतं. बोरॉन घेऊन पाकिस्तानमध्ये येण्याची काय गरज आहे? बाय the way, boron कशासाठी वापरलं जातं? जिथं रेडिएशन लिकेज होतं त्याला कंटेन करण्यासाठी त्या ठिकाणी वापरलं जातं. मग हे सगळी गोष्ट, अमेरिकेची प्रतिक्रिया, न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटीची पाकिस्तानची मिटिंग त्या ठिकाणी होणं, भारतानं ऑलरेडी जे आहे जबरदस्त हल्ला करणं, मी त्या मुद्द्याकडे त्या ठिकाणी येतो, आणि इजिप्तचं प्लेन येणं, हे सगळे डॉट जर आपण जोडले तर कुठेतरी जे आहे धूर जर निघत असेल तर कुठेतरी काहीतरी गडबड आहे. सरगोदा एअरबेसचं जे आहे जबरदस्त नुकसान आपण त्या ठिकाणी केलं. सरगोदा एअरबेसला जर आपण अटॅक करू शकतो तर त्यापासून हार्डली काही पंच्याहत्तर किलोमीटरवर असणार आठ kilometre, okay, thank you for correction.
आठ किलोमीटर.
तर हार्डली काही किलोमीटरवर असणारा या जर किराणा हिल्स त्या ठिकाणी त्याच्यात असतील तर ते काय आमच्या रेंजच्या बाहेर आहे का बरं? पाकिस्तानची अशी कुठलीच गोष्ट आहे जी सुरक्षित नाही. आणि पुन्हा मी म्हणतोय, काही मिनिटांमध्ये हे सगळं आम्ही त्या ठिकाणी करू शकलो. काही मिनिटांमध्ये तुमची सगळी एअर डिफेन्स सिस्टम जी आहे ती आम्ही उद्ध्वस्त करू शकलो. ऑलमोस्ट वीस ते पंचवीस टक्के एअर डिफेन्स सिस्टम काही मिनिटांमध्ये निष्क्रिय करण्याचं काम भारताच्या इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर मेकॅनिझमने त्या ठिकाणी केलं होतं. ब्लैकमेलिंग करके, not only blackmailing, अगर सचमुच में आप सोचोगे भी कि इस तरह का कुछ काम हम वहां पे कर सकते हैं, तुमच्या घरात घुसून मारू, फक्त म्हणणार नाही, आम्ही घरात घुसून मारू. आणि त्याची एक प्रकारची चुणूक ऑलरेडी आपण या ऑपरेशन सिंदूरच्या फेज वन मध्ये आम्ही दाखवलेली आहे. म्हणून हा आत्मविश्वास आणि ही चेंज, बदललेली भाषा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भाषणातून किंवा त्यांच्या एक प्रकारे जे संदेशातून आपल्याला दिसताना स्पष्टपणे दिसतीये.
आणि मग ह्या युद्धानं जगातले जे कोणी व्यापारी आहेत, मॅन्युफॅक्चरर आणि व्यापारी युद्ध सामग्रीचे, त्यांच्या सगळ्या ॲबिलिटीबद्दल, त्यांच्या त्या प्रॉडक्टच्या क्वालिटीबद्दल काही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत का असं आपल्याला वाटतंय का? आणि मग त्याचा कितपत परिणाम या मोदींच्या कॉन्फिडन्समध्ये आलेला, ज्या भाषण, ज्या ताकदीनं मोदी बोलतायत, ज्या एनर्जीनं बोलतायत, याच्या मागे हे कारण असू शकते का? आपल्याला काय वाटतं?
नक्कीच, अत्यंत महत्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी रेज केला. मुळात स्वतःच्या देशामध्ये बनवलेलं आकाश मिसाईल डिफेन्स सिस्टम सुद्धा आहे. मग त्या आकाश सारखी सिस्टम त्या ठिकाणी असेल, त्याचबरोबर बाकीचे कॉम्पोनंट यांनी या चायनीज वेगवेगळ्या प्रकारचा माल, त्याचबरोबर तुर्कीनं दिलेले वेगवेगळ्या प्रकारचे लेटेस्ट ड्रोन्स यांचा पूर्णतः बंदोबस्त बंदोबस्त आपण
त्याचबरोबर अमेरिकेने दिलेलं एफ फिफ्टी एफ सिक्स्टीन
सिक्स्टीन, बरोबर, नक्कीच अमेरिकेने दिलेला एफ सिक्स्टीन असेल, यांचा पूर्णतः आपण बंदोबस्त केला. आणि याच्या विपरीत पाकिस्तानमध्ये जे आहे काही मिनिटांमध्ये, काही तासांमध्ये आपण पाकिस्तानची H Q nine air defence system जी आहे ती पूर्णतः उद्ध्वस्त या ठिकाणी केली.
आणि sir H Q nine system जी आहे ती तर एकही मिसाईल आपल्याला इंटरसेप्ट करू शकली नाही, म्हणजे रिझल्ट मायनस झिरो.
नाही, बरोबर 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 येस. तर म्हणजेच कोणाचे शस्त्रास्त्र नाकाम ठरले? अमेरिकेचं एफ सिक्स्टीन नाकाम ठरलं. कोणाचे शस्त्रास्त्र नाकाम ठरले? अमेरिकेचा एक नाटो अलाय तुर्कीये, त्या तुर्कीची शस्त्रास्त्र जी आहे ती त्या ठिकाणी नाकाम ठरली. काही अंशी जी आहे चायनाची शस्त्रास्त्र नाकाम ठरली.
मला वाटतं सर, एकंदर जे काही सगळं चित्र समोर आलं आणि आपण आता ज्या पद्धतीने इतकं सुंदर विश्लेषण करून सांगितलं, भारत, रशिया आणि फ्रान्स या तिघांच्या कोलॅबरेशनमध्ये तयार झालेली जी काही युद्ध सामुग्री आहे किंवा जे वेपन्स आहेत, ही सगळी आता कार्यक्षम, त्यांची कार्यक्षमता तर प्रूव्ह झालेली आहे. आपण कसं बघता आता ह्या तीन दिवसाच्या युद्धामध्ये हे जे सगळं प्रूव्ह झालेलं आहे, त्यानंतर भारताच्या अर्थव्यवस्थेला कितपत बूस्ट मिळेल किंवा भारताची परिस्थिती काय राहील असं?
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या उदाहरणावरून, कारण भारतानं ज्या प्रकारची शस्त्रास्त्र वापरली आणि फक्त वापरली नाही, त्याचा जो आउटपुट आपल्याला त्या ठिकाणी मिळाला या तीन दिवसात सगळ्या जगानं त्या ठिकाणी पाहिला. म्हणून माझ्या मते अत्यंत मोठा असं मार्केट आहे बाहेरचं डिफेन्स इक्विपमेंटशी संबंधित, आणि त्या मार्केटमध्ये जे आहे प्रूव्हन रेकॉर्ड भारतानं या मागच्या तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी दाखवल्यामुळे जबरदस्त स्कोप आहे आणि त्याची ऑलरेडी हिंट आपल्याला त्या ठिकाणी भेटते. ब्रह्मोस मिसाईलला आता आणखी मॉडिफाय करण्यात आलं, ज्याच्या माध्यमातून त्याचं वजन कमी होणार. अगोदर साधारणतः एकोणतीसशे किलो होतं, आता बाराशे साठ त्या ठिकाणी होणार. त्याची लांबी जी आहे ती कमी होणार, सहा मीटरच राहणार. म्हणजे एका एअरक्राफ्टवर, फायटिंग एअरक्राफ्टवर पहिले फक्त एकच ब्रह्मोस मिसाईल आणि पेलोड, एक प्रकारे वॉरलोड आपल्याला अपलोड करता येत होता. आता जे आहे एकाच फायटर जेटवर आपल्याला पाच ते सहा अशा प्रकारचे ब्रह्मोस एनजी मिसाईल त्या ठिकाणी वापरता येतील. म्हणजे कम्बॅट केपेबिलिटी खूप मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. आणि हे सगळं लक्षात घेता जे आसपासचे देश आहेत, ज्यामध्ये फिलिपिन्सचा समावेश त्या ठिकाणी आहे, ज्यामध्ये इंडोनेशियाचा समावेश आहे, ज्यामध्ये व्हिएतनामचा समावेश आहे, या राष्ट्रांनी, बिलकुल आफ्रिकेतली काही राष्ट्र आहेत ऑलरेडी ही जी आहेत भारताकडे ब्रह्मोस मिसाईल आणि त्याचबरोबर इतर जे आहेत भारतीय बनावटीची शस्त्रास्त्र विकत घेण्यासाठी ऑर्डर त्या ठिकाणी देत आहेत.
इव्हन आफ्रिकेकडून सुद्धा मागणी आहे.
जगामधलं हे एवढं मोठं शस्त्रास्त्रांचं जे मार्केट आहे तिथे प्रचंड प्रमाणामध्ये भारताला स्कोप त्या ठिकाणी आहे आणि त्यामधून प्रचंड प्रमाणामध्ये परकीय गंगाजळी ही भारताच्या तिजोरीमध्ये त्या ठिकाणी येईल आणि भारताच्या सुद्धा आर्थिक वृद्धीला सक्षम तर आपण होऊच होऊ डिफेन्सच्या प्रिपेअर्डनेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यू, पण आर्थिकदृष्ट्या सुद्धा जे आहे आणखी मजबूत होण्यासाठी भारताला प्रचंड फायदा त्या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.
जय हिंद.
जय हिंद.
मी आबा शिंदे आणि आपण बघत होतात माझ्यासोबत जेएनसी सिटी न्यूज. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, ही सगळी माहिती किंवा हा व्हिडिओ जी माहिती आपल्याला doctor Satish Dhage, लेफ्टनंट colonel retired यांनी दिलेली आहे. या व्हिडिओमधनं आपल्याला काय वाटतंय की खरंच भारताच्या सामरिक सामर्थ्यासमोर हे सामर्थ्य बघून आणि भारताची ही सगळी क्षेपणास्त्राची ताकद बघून जगामध्ये कुणाकुणाची आणि किती टरकली हे तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार.